दुधाला दरवाढ मिळावी या मागणीसाठी या मागील अनेक दिवसापासून निदर्शने सुरू होती. यासाठी शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी तीन रुपये दरवाढ केली, परंतु शेतकरी संघटनांनी किमान पाच रुपये दरवाढ मिळालीच पाहिजे या मागणीवर ठाम राहिल्याने दूध आंदोलन चिघळत चालले. मागील दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपले दूध कोणत्याही डेअरीला न घालता आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे सरकार सध्या अडचणीत आल्याचे दिसते. मागील दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपले दूध पंढरपूरमध्ये आलेल्या भाविकांना मोफत वाटून आंदोलन केले. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास के बी पी चौकामध्ये दुधाचा टँकर अडवून आंदोलकांनी आंदोलन सुरू केले आणि हा हे आंदोलन या टँकर अडवल्यामुळे मोठे तीव्र झाल्याचे दिसून येते. त्यामुळे या आंदोलकाची तीव्रता आणि त्याचे पडसाद सर्वत्र उमटताना दिसत आहेत. हा टँकर अडवल्याने रिटेक हा टँकर अडवल्याने दूध संकलनमध्ये भीतीचे वातावरण निर्माण दिसून येते. सध्या या आंदोलनामुळे येत्या आषाढीमध्ये याचे परिणाम दिसून येणार असल्याचे चित्र दिसत आहे.
समाजकारण व राजकारण यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व असणाऱ्या माननीय सुधाकरपंत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय आमदार प्रशांत परिचारक यांनी दोन हजार आठमध्ये कर्मयोगी पॉलिटेक्निक कॉलेजची स्थापना केली. पंढरपूरपासून जवळच भीमा नदीच्या काठी शंभर एकराच्या निसर्गरम्य परिसरामध्ये कर्मयोगी पॉलिटेक्निक कॉलेजची प्रशस्त इमारत उभी आहे. तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, आधुनिक प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, हायस्पीड इंटरनेट व वैशिष्ट्यपूर्ण कर्मयोगी पॅटर्न या आमच्या महाविद्यालयाच्या जमेच्या बाजू आहेत. आमच्या संस्थेने विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी सर्व सोयींनी युक्त असे वसतिगृह उपलब्ध करून दिले आहे. वसतिगृह परिसरात भव्य क्रीडांगण, जिम्नॅशियम व कम्प्युटर लॅब या सुविधाही पुरवल्या आहेत. आमच्या पॉलिटेक्निकमध्ये ए I C T E मान्यताप्राप्त सहा डिप्लोमा कोर्सेस चालवले जातात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कर्मयोगी पॉलिटेक्निक कॉलेज नेहमीच कटिबद्ध आहे.
मी माझ्या गावातील पहिला अभियंता म्हणून बाहेर पडत आहे. याचं सर्व श्रेय जातं ते फक्त कर्मयोगीलाच.